ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
आज अचानक तुमच्या घरी पाहुणे येण्याची शक्यता आहे. आपण त्यांचे स्वागत करण्यासाठी सज्ज राहा. आज तुम्ही कितीही कामात असला तरीही सामाजिक कार्यात भाग जरूर घ्या, कारण अशा संधी परत परत येत नाहीत. तुमच्या घरी होणाऱ्या गोष्टी कॅमेऱ्यामध्ये जरूर रेकॉर्ड करून घ्या.
मेष राशी रोमांस.
तुमच्या जोडीदाराच्या पात्रतेच्या बाबतीत तुम्ही थोडे असमाधानी असाल. तुम्ही सर्वच अपेक्षा सोडून देण्याची गरज नाही, पण वास्तववादी राहा. पूर्णतेचा आग्रह धराल तर निराशाच वाट्याला येईल.
मेष राशी करिअर.
तुमच्या वर्तमान परिस्थितीला कायम राहण्यासाठी झगडावे लागेल. कामाकडे गांभीर्याने पाहावे लागेल, म्हणजे तुम्ही संकटात सापडणार नाही. पण आज मेहनतीने काम करून उद्याचीही तयारी करावी लागेल. यश धोक्यात जाऊ देऊ नका.
मेष राशी फायनान्स.
आजच्या दिवशी कामे शांततेत करा. धनलाभाची शक्यता आहे. वेळ वाया न घालवता जास्तीत जास्त काम करा, त्यामुळे आपला बँकेतील बॅलन्सही वाढत जाईल.
मेष राशी हेल्थ.
आज विनाकारण तणाव ओढून घेऊ नका, त्याने आरोग्यास धोका आहे. फक्त खायचे म्हणून न खाता तब्येत योग्य ठेवण्यासाठी सकस आहार घेणे गरजेचे आहे.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमचे मन तुम्हाला तीर्थयात्रेवर जाण्यास इच्छुक आहे. तुमचा कल अध्यात्माकडे राहील व आपल्या जीवनात धर्माचे किती महत्त्व आहे हे शोधाल. या रस्त्यावर चालण्याने तुम्हाला आनंद व शांती मिळेल.
वृषभ राशी रोमांस.
आज तुम्हाला जाणीव होईल की जोडीदाराचा शोध घेताना पूर्णतेपेक्षा वास्तववादी विचाराने चांगला जोडीदार शोधणे चांगले. जोडीदाराकडून काही चुका झाल्यास संयम बाळगा, कारण तुमच्याकडूनही अशा चुका पूर्वी झालेल्या असतील. जोडीदाराचे तुमच्यावर मनापासून प्रेम असणे महत्त्वाचे आहे.
वृषभ राशी करिअर.
तुम्ही ग्राफिक डिझायनिंग क्षेत्राशी संबंधित असल्यास आजचा दिवस तुमच्यासाठी अधिक उत्पन्नाचा असेल. आज तुम्ही गुणवत्तेची अतिउच्च पातळी गाठाल. वरिष्ठांची प्रशंसा व शाबासकी मिळेल.
वृषभ राशी फायनान्स.
मेहनतीचा फायदा मिळेल. दिवसभर व्यस्त असाल पण त्याचाही पुढे फायदा होईल. बोनस मिळेल किंवा कुठे पैसे लावले असतील तर तिथे फायदा होईल.
वृषभ राशी हेल्थ.
तुम्हाला आज व्यायाम करण्याचा कंटाळा आला असला तरी व्यायामात व्यत्यय आणू नका, नाहीतर आळशीपणा वाढेल. व्यायाम न केल्यामुळे तुम्हाला तंदुरुस्त नसल्याचे जाणवेल. आरोग्याच्या काही तक्रारीसुद्धा वाढतील, त्यामुळे लवकरात लवकर व्यायामशाळेत जायला सुरुवात करा.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
इतर लोक तुमच्या दयाळूपणाचा फायदा उठवण्याचा प्रयत्न करीत आहेत. लक्षात ठेवा, जीवनात संतुलनाची गरज आहे. जरुरीपेक्षा जास्त दयाळूपणा योग्य नाही.
जर पुढे विश्वासघात झाल्यास तुमचा मानवतेवरचा विश्वास कमी होण्याचा संभव आहे.
मिथुन राशी रोमांस.
आज तुमच्या जोडीदाराशी किरकोळ वाद घालणे टाळा, कारण भावनेच्या भरात गौण गोष्टींनाही मोठे स्वरूप प्राप्त होण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त शांतता राहील यासाठी प्रयत्न करा. हे वादाचे किरकोळ मुद्दे फार काळ टिकणार नाहीत.
मिथुन राशी करिअर.
आज तुम्हाला अध्ययन क्षेत्र अथवा कार्यालयातून आश्चर्यजनक बातमी ऐकायला मिळेल. कदाचित तुम्ही विसरलेल्या एखाद्या व्यक्तीपैकीच तुमच्या कामावरून तुम्हाला संधी देईल. तुम्हाला नोकरीची संधी मिळेल. मिळालेल्या संधीचा जरूर फायदा घ्या.
मिथुन राशी फायनान्स.
संपत्तीवरून कुटुंबात वाद होऊ शकतात. असे वाद होऊ नये यासाठी प्रयत्न करा आणि विभाजन टाळा. काही दिवसांसाठी वादावरचा निर्णय पुढे ढकला.
मिथुन राशी हेल्थ.
आज जरा आपले लक्ष आपल्या आवडीनिवडींकडे देण्याची आवश्यकता आहे. आज आपण जिमला सुद्धा जाऊ शकता. योग्य जेवण करा, तुमचा कंटाळा जाईल.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला तुमच्या परिवाराबरोबर यात्रेसाठी बाहेर न जाता आल्याने तुम्हाला थोडे वाईट वाटेल. जरी गेलात तरी पण तुमच्या मार्गात अडचणी येण्याची शक्यता आहे, पण तुम्ही त्या सोडवू शकाल.
कर्क राशी रोमांस.
ग्रहदशा उत्तम असल्याने आज तुम्हाला प्रेमात आपुलकी जाणवेल. जोडीदारासोबत तुम्ही मजा कराल. दोघांना आवडेल ते करा, त्यामुळे तुम्ही एकमेकांच्या अधिक जवळ याल.
कर्क राशी करिअर.
आज तुम्ही तुमच्या भविष्यासंबंधी कोणत्या तरी चांगल्या सल्लागाराची जरूर मदत घ्या. संबंधित व्यक्ती तुमच्या मनातील भविष्यासंबंधीचे अनेक भ्रम दूर करेल, पण सल्लागार चांगला असेल याबाबत कटाक्ष पाळा.
कर्क राशी फायनान्स.
जे लोक व्यापारात आहेत त्यांना मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे. शिवाय साथही कायम राहणार आहे आणि आपल्या कंपनीची प्रगती होणार आहे. याबद्दलचा आपल्या कामाच्या जागी सकारात्मक उपयोग करून घ्या. याच्यासाठी आपल्या सुख आणि संपर्काचाही वापर करू शकता.
कर्क राशी हेल्थ.
निराशा आज तुम्हाला व्यथित करेल. मनाला आवडणाऱ्या गोष्टी तुम्ही करा, त्याने दुखीपणा कमी होईल. जसे वाचन, मित्रांबरोबर बाहेर जाणे व फिरायला जाणे असे.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमच्या घरी समुद्रापलीकडून जर मित्र येणार असतील तर ते तुम्हाला बहुतेक भेटण्यास येण्याची शक्यता आहे. त्यासाठी आपल्या घरी साफसफाई करण्यास तयार राहा. तुम्ही केलेल्या आदरातिथ्यामुळे तुम्हाला ते परदेशात सुट्ट्या व्यतीत करण्यास आमंत्रण देण्यात येऊ शकते.
सिंह राशी रोमांस.
वैवाहिक संबंध करण्यापूर्वी पूर्ण विचार करा, कारण त्यानंतर आपण आपल्या पातळीवर खरे उतरणे आवश्यक आहे.
सिंह राशी करिअर.
आजचा दिवस विद्यार्थ्यांसाठी शुभ आहे. आपल्याला आज आत्मविश्वासाची मानसिकता ठेवून स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे.
तुमची भीती तुम्हाला निष्फळ करायचा प्रयत्न करेल, त्यामुळे तुम्ही चांगले प्रदर्शन करण्याचा प्रयत्न करा.
सिंह राशी फायनान्स.
आज तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असल्याचे चिन्ह दिसत आहे. काही जुनी कर्ज फेडून टाका. देण्याघेण्याचे व्यवहार तुम्हाला काळजीत टाकतात, म्हणून त्यापासून सुटका करून घ्या. सध्या दिवस चांगले चालले आहेत. पैसा मिळवण्यासाठी सकारात्मक विचार ठेवा. फिक्स डिपॉझिटमुळे पैसे मिळण्याची संभावना आहे.
सिंह राशी हेल्थ.
जीवनात सकारात्मक दृष्टिकोनातून बऱ्याच गोष्टी प्राप्त होतात, परंतु आपली तब्येत उत्तम राहण्यासाठी तुमच्या बाजूने योग्य तो प्रयत्न होणे गरजेचे आहे. त्यातून आपले स्वास्थ्य उज्ज्वल राहण्यास मदत होते व लवकरच तुमच्या लक्षात येईल की जीवनाकडे पाहण्याचा तुमच्या दृष्टिकोनात फरक पडला आहे.
कन्या राशी ओव्हरव्ह्यू.
आज सावधानगिरी बाळगणे जरुरी आहे, कारण गैरसमजामुळे आपल्या व आपल्या प्रियजनांमध्ये भांडणे होऊ शकतात. ते मग तुमचे मित्र, घरातले व्यक्ती किंवा सहकारी असू शकतात. या गोष्टीपासून दूर राहण्यासाठी तुमच्या वाणीवर ताबा ठेवणे जरुरी आहे आणि ज्याने दुसऱ्यांना त्रास होईल असे काहीही वागू नका.
कन्या राशी रोमांस.
तुमचे प्रेम आणि प्रामाणिकपणा तुमच्या प्रणय आयुष्यातील काळे ढग दूर करतील. प्रेमिकाची साथ मिळाल्याने तुम्ही खऱ्या प्रेमाचा आनंद घेऊ शकाल. हे गोड क्षण शेवटपर्यंत तुमच्या लक्षात राहतील. आयुष्याचे खऱ्या अर्थाने तुम्हाला आता आकलन होईल.
कन्या राशी करिअर.
भविष्याविषयी चांगला मार्ग जर समोर येत नसेल तर विद्यार्थ्यांना तात्काळ चांगल्या भविष्यवेत्याशी संपर्क करा. लक्षात ठेवा, अशा वेळी चांगल्या व अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या व भवितव्याच्या निर्मितीसाठी त्याचा पुरेपूर उपयोग करा. त्यातूनच तुम्हाला योग्य दिशा मिळेल.
कन्या राशी फायनान्स.
व्यवसायात असाल तर लक्षात येईल की विक्रीचा आलेख उंचावतच चालला आहे. आजही असेच होईल. कामाचा दर्जा टिकवून ठेवा, कारण त्यामुळेच ग्राहक तुमच्याकडे जोडले जात आहे.
कन्या राशी हेल्थ.
डोक्याला सतत त्रास देणाऱ्या समस्या कमी झाल्याने जरा शांती मिळेल. त्यामुळे आजचा दिवस विश्रांती घेणे व ऊर्जा संग्रह करण्यात घालवा.
तूळ राशी ओव्हरव्ह्यू.
आजच्या दिवसाची सुरुवात जरा निराशापूर्ण होईल, पण दिवसाचा अंत संतुष्टीजनक होईल. आपले धैर्य व दृढतेचा तुमच्या आसपास असणाऱ्या लोकांवर सकारात्मक प्रभाव होईल व तुमच्या प्रत्येक समस्या आपोआप नाहीशा होतील.
तूळ राशी रोमांस.
आज प्रेमात तुम्हाला निराशा येऊ शकते. तुम्ही असे समजता की प्रयत्नानंतरही प्रेमामध्ये तुम्हाला यश मिळत नाही. आपण आपल्याला चिंतामुक्त करून थोडासा वेळ द्या. तुम्ही जितके सरळ आणि साधे राहाल तितके लोक तुमच्याकडे आकर्षित होतील.
तूळ राशी करिअर.
आज अंतर्गत सहयोगी संबंधांमुळे फायदा होईल. परस्पर संबंध जुळविण्यात तुम्ही अधिक वेळ खर्ची पडाल, त्याचा फायदा भविष्यात होईल. शिवाय तुमच्या कामात प्रेरणा मिळेल.
तूळ राशी फायनान्स.
आज काही दिवसांपासून तुम्ही दान करण्याचा विचार करत होता, त्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. दान करा, यासाठी संधी आणि वेळही आहे. दान केल्यामुळे तुम्हाला जो आनंद आणि मनाची शांती मिळेल. तुम्ही परंपरागत गुंतवणुकीचा परिणाम भोगला आहे आणि शेअरमध्ये सुद्धा पैसे डुबलेले आहेत. तुम्हाला आता पैसे योग्य जागी गुंतवणूक करण्याची इच्छा आहे. योग्य त्या ठिकाणी पैसे गुंतवण्याची ही चांगली संधी आहे. चांगल्या कामासाठी काहीतरी दान करा.
तूळ राशी हेल्थ.
जर तुम्ही उतार वयात असाल तर तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करून घ्या. जरी समस्या नसतील तरीही त्या उशिरा कळल्याने त्रास वाढू शकतो.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण कुठे छोट्या यात्रांवर जाऊ शकतात ज्याची तुम्ही कधी कल्पनासुद्धा केली नव्हती. त्याने तुम्हाला आनंद मिळेल. तुमच्यासाठी ही यात्रा खूप छान असेल. कामानिमित्त अथवा वैयक्तिक असलेली यात्रा तुम्हाला खूप आनंद देईल.
वृश्चिक राशी रोमांस.
आपण केलेल्या परिवर्तनाच्या प्रयासामुळे नाते पहिल्यापेक्षा चांगले होईल.
वृश्चिक राशी करिअर.
आज तुम्हाला कामात यश मिळेल. फक्त नवीन पद्धतीनं काम करा. तुमच्या कामातील नवनव्या पद्धतीच तुम्हाला अधिक यश देतील. कोणतेही काम करण्यापूर्वी त्याचा पूर्ण विचार करा, त्यामुळेच त्यात यश मिळेल.
वृश्चिक राशी फायनान्स.
जर तुम्ही आदरातिथ्याच्या व्यवसायात काम करत असाल तर लक्षात येईल की त्यात तेजी आहे. अधिक जाहिरात व प्रोत्साहनाने काम करा, त्यामुळे तुमचा व्यवसाय प्रस्थापित होईल. जर तुम्ही हॉटेलमध्ये व रेस्टॉरंटमध्ये काम करत असाल तर तुम्हाला बोनस मिळण्याची शक्यता आहे.
वृश्चिक राशी हेल्थ.
जास्त वेळ एकाच जागी बसल्यामुळे तुम्हाला आज निराश वाटेल. तसेच काही दुखणे वाढतील. तेव्हा उठा व व्यायामाला जा. आता हीच वेळ आली आहे. तुमच्यात फरक जाणवेल, ऊर्जा संचारेल.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
वृद्ध व्यक्तींसंबंधी नात्यात दोष उत्पन्न होऊ शकतो. तुमच्या बाजूने जे चांगले करण्याचा पूर्ण प्रयत्न करा. याची सुरुवात तुम्ही तुमच्या जिभेवर ताबा ठेवूनच करा. योग्य संवादाने तुम्हाला बरीच मदत होईल. जर तुम्हाला वाटत असेल की स्थिती हाताबाहेर जात असेल तर तुम्ही गुपचूप राहा, मग बघा ती कशी चांगली होते.
धनुराशी रोमांस.
तुमच्या दोघांदरम्यानच्या भावना आज वेगळ्या जोशात आहेत. तुमच्या दोघांपैकी कुणी एक हे संबंध अजून गहिरे करू इच्छित आहे. आपल्या भावना मोकळेपणाने व्यक्त करा व समोरच्याचंही ऐका. तुम्हा दोघांच्या संबंधांना आज एक वेगळीच उंची मिळेल.
धनुराशी करिअर.
आजचा दिवस नोकरीच्या बदलाचे संकेत देईल. नव्या संस्थेत काम करताना पूर्ण क्षमता लावावी लागेल. नवीन वातावरणात सर्वांचा विश्वास मिळवण्याचा प्रयत्न करा.
धनुराशी फायनान्स.
आर्थिक मंदीपासून सावध राहा. त्याचा अभ्यास करा व अशी गुंतवणूक करा की त्यात तुम्हाला फायदा होईल. व्यवसायात नवीन संधी चालून येतील, त्याचा विचार करा व पाऊल जपून टाका.
धनुराशी हेल्थ.
तणावातील कमीमुळे सकारात्मक बदल तुम्हाला जाणवत आहे.
तंदुरुस्तीचा आनंद घ्या व जिमला पण जा.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही तुमच्या निर्णयावर दृढ राहा व दुसऱ्यांच्या विचारावरून प्रभावित होऊ नका. आपल्या विचारांना जरूर ऐका. कोणत्याही व्यक्तीला आपले विचार दुसऱ्या व्यक्तीवर लादू देऊ नका. आज तुमच्यातील आवाज तुम्हाला खरी मदत करेल.
मकर राशी रोमांस.
आज तुम्ही जोडीदारासमोर अशा प्रकारे प्रेम व्यक्त करा ज्यामुळे त्याला आज नाविन्याचा अनुभव येईल. प्रोत्साहन मिळाल्याने माणसाची कार्यक्षमता वाढते हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे जोडीदाराला सतत प्रोत्साहन द्या, त्याची स्तुती करा, तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल.
मकर राशी करिअर.
चिकित्सा क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना आपल्या कार्यक्षेत्राच्या बाहेरील काम मिळतील आणि त्यांना आश्चर्ययुक्त आनंद होईल. तुम्हाला तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करायचे आहे. ही वेळ लवकरच निघून जाईल असा विश्वास ठेवा की तुम्ही योग्य निर्णय घेतला आहे.
मकर राशी फायनान्स.
आपण जर शेअर बाजारात पैसे गुंतवणार असाल तर आजचा दिवस योग्य आहे. आपण आज स्वतःला सुरक्षित समजाल.
मकर राशी हेल्थ.
आज तणाव व आरोग्य याकडे लक्ष द्या. आज तुम्हाला पचन किंवा डोकेदुखी संबंधी विकार असल्याचे जाणवेल. तणाव कमी किंवा कमी करण्याच्या पद्धती वापरल्यास तुम्ही या गोष्टी कमी करू शकता. दीर्घ श्वास घेणे योग्य आहे.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
आजचा दिवस आपल्या परिवारजनांबरोबर कुठे यात्रा करण्यास चांगला आहे. त्यांच्याबरोबरही तुमची यात्रा खूप चांगली होईल. त्याने आपापसात प्रेमभावना वाढून तणाव कमी होईल.
कुंभ राशी रोमांस.
नुकत्याच झालेल्या काही मतभेदांनंतर आज प्रथमच तुम्ही दोघांचे संबंध पूर्ववत झालेले असतील. तुम्ही एकमेकांना चांगले समजून घेतले आहे. जोडीदाराचे म्हणणे काळजीपूर्वक ऐका, त्याला पाठिंबा द्या, यामुळे दोघेही आनंदी राहाल.
कुंभ राशी करिअर.
तुमच्या मनातील ईर्ष्येमुळे आज तुम्हाला नुकसान पोहोचविण्याचा प्रयत्न होईल. तुम्हाला नुकत्याच मिळालेल्या सन्मानामुळे शत्रू वाढले आहेत, पण तुमच्या बॉसचा तुमच्या क्षमतांवर विश्वास आहे, तेव्हा शत्रूंच्या ईर्ष्येपासून दूर राहा.
कुंभ राशी फायनान्स.
नवे घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आजचा दिवस चांगला आहे. जर तुम्ही तुमच्यासाठी घराची निवड केली नसेल तर त्याची सुरुवात करा. यामुळे अनेक पर्याय तुमच्यासमोर असतील, त्यामुळे निर्णय घेण्यास सोपे होईल.
कुंभ राशी हेल्थ.
तुम्हाला रक्तदाब अथवा मधुमेहाचा जो त्रास होत होता तो तुम्ही वैद्याचा सल्ला पाळल्याने त्यात फरक जाणवेल. अजून फरक जाणवण्याच्या दृष्टीने तुम्ही जर हलके व्यायाम व सकस आहार घेणे जर चालू ठेवले तर अजून फरक पडेल.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
आपल्या ओळखीच्या व्यक्तीबद्दल संबंधित शुभ समाचार येऊ शकतो. आज तुम्हाला शुभ समाचार मिळण्याचा संकेत आहे. आज तुमच्या आसपासचे वातावरण चांगले राहील. आज जे लोक सदैव तुमच्या आनंदात सामील होतात त्या लोकांबरोबर वेळ घालवण्याची ही वेळ आहे. त्यांच्यावर स्नेहाचा वर्षाव करून आपले प्रेम त्यांना जरूर दाखवा.
मीन राशी रोमांस.
प्रेम दाखवण्याचे नवीन नवीन प्रकार पहा. लहान कविता लिहायला मन करेल, चांगली मजा येईल.
मीन राशी करिअर.
आज तुम्हाला तुमच्या शत्रूंसमोर थोडेसे हताश व्हावे लागेल, पण आत्मविश्वास घालवू नका. अधिक मेहनत करा व स्वतःला सिद्ध करा.
मीन राशी फायनान्स.
आपला व्यवसाय वाढवायचा असेल तर आज प्रचार करण्याचा उपयोग करा. हुशारीने आपला धंदा निवडा. योग्य पद्धतीने प्रचार करा. तुम्हाला दिसेल की आपल्या व्यापाराची प्रगती दिवसेंदिवस वाढत आहे. यावेळी कामामध्ये खर्च केलेले पैसे वसूल होत आहेत.
मीन राशी हेल्थ.
तणाव नेहमी नियंत्रणात ठेवण्याची गरज आहे, कारण तुम्हाला जाणवेल की तुमचा रक्तदाब त्याने नेहमी वाढत आहे. त्यामुळे पुन्हा जागेवर येण्यासाठी तुम्ही ध्यान केल्याने डोके शांत होऊन फरक पडेल. याप्रमाणेच पचनसंस्था चांगली राहण्याच्या दृष्टीने प्रयत्न करा.